नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या minivlogमध्ये. सकाळची देवपूजा झाली आणि आम्ही घेतले स्वीटमधून पेढे. फायनली आम्ही निघालो कोल्हारला. कोल्हारमध्ये खूप छान असं भगवती माता मंदिर आहे. इथे दर्शन घेण्यासाठी आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, कारण जास्त गर्दी देखील नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन अगदी व्यवस्थितपणे झालं. देवीचं सुंदर असं रूप पाहून मन अगदी प्रसन्न झालं होतं. मंदिरामधलं वातावरण देखील खूप शांत रम्य असं होतं आणि आजचा दिवस देखील खूप छान होता. इथे सगळ्यांना पेढ्यांचा प्रसाद वगैरे वाटल्यानंतर कोल्हारची फेमस भेळ घेतली आणि फायनली आम्ही आलो माझ्या मैत्रिणीच्या इथे. इथे गाई वगैरे कोंबड्या पाहून यशला खूप आनंद झाला, कारण आमच्या इकडे जास्त बघायला भेटत नाही. इथे फायनली नाश्ता वगैरे झाला, गप्पा वगैरे झाल्यानंतर आम्ही फायनली यांना बबाय केलं आणि निघालो. रस्त्यामध्ये घेतला उसाचा रस. घरी आल्यानंतर मम्मीने दिली डोंगराची काळी मैना, त्यावर मस्त मीठ मारलं आणि आस्वाद घेतला. तुम्हाला आवडते का मला कमेंटमध्ये सांगा. minivlog कसा वाटला हे देखील सांगा. subscribe करा, लाईक करा. पुन्हा भेटूया.